सोलापूर येथील बहुप्रतीक्षित असलेल्या विमानतळाचं उद्घाटन लवकरच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न होत आहे. मागील अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळामध्ये हा प्रश्न निकाली निघाल्याने संपूर्ण सोलापूरकरांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. लवकरच उद्घाटन होणाऱ्या या विमानतळावरून सोलापूरकरांना थेट पुण्या मुंबईला जाता येणार आहे. सोलापूर येथील विमानतळ कधी सुरू होणार अशी चर्चा गेली अनेक दिवस शहरात सुरू होती. शहरात मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग असून इथं असणाऱ्या उद्योग व्यवसायामुळे अनेक भागातील लोकांची इथं कायमच ये जा सुरू असते. तसेच नुकत्याच होऊ घातलेल्या I T पार्कमुळे देखील इथं येणाऱ्यांची संख्या कमालीची वाढणार आहे. त्यामुळं या सर्व गोष्टींचा विचार करून केंद्रातील भाजप सरकारनं काँग्रेसच्या कार्यकाळात कित्येक दशकांपासून रखडलेल्या सोलापूर विमानतळाचा समावेश उडान योजनेअंतर्गत केला असून लवकरच सोलापूर गोवा, सोलापूर हैदराबाद आणि सोलापूर मुंबई मार्गही इथे सुरू होणार आहेत. मागील दहा वर्षात केंद्रात मोदी सरकार आल्यापासून महाराष्ट्रात विमानसेवेचा झपाट्याने विस्तार होतोय. उडान योजनेच्या माध्यमातून राज्यात सहा विमानतळं सुरू झाली आहेत. राज्यात आत्तापर्यंत गोंदिया, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, ओझर आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी विमानसेवा सुरू झाली असून एक्केचाळीसहून अधिक नवे हवाई मार्ग देखील सुरू झाले आहेत. आता भविष्यात यात आणखी मार्ग जोडले जातील असं केंद्र सरकारकडून सांगण्यात येतंय. विमानाचा प्रवास हा सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारा असावा यासाठी केंद्र सरकारनं उडान योजना सुरू केली आहे. लहान शहरात विमानसेवा सुरू करण्यासाठी विमान कंपन्यांनाही चालना दिली आहे. या योजनेमुळं लहान शहरातून मोठ्या शहरापर्यंत थेट विमानसेवा सुरू झाल्यानं प्रवाशांसाठी नवीन आणि जलद मार्ग उपलब्ध झाले आहेत. या उडान योजनेमुळे फक्त महानगरांपुरती मर्यादित असलेली विमानसेवा आता देशभरातील विविध प्रांतात पोहोचली असून त्यामुळे ग्रामीण आणि लहान शहरी भागात विकासाची नवी दारं उघडली जाणार आहेत. यासोबतच केंद्र सरकारकडून नवी मुंबई येथे देशातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळ बनवलं जात असून शिर्डी आणि सिंधुदुर्गमध्ये ग्रीनफील्ड विमानतळही सुरू झाली आहेत. काहीच दिवसापूर्वी कोल्हापूर आणि पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनलचं उद्घाटन पंतप्रधानांनी केलं असून महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांमधून मोदी आणि भाजप सरकारच्या विकास कामांबद्दल समाधान व्यक्त केलं जात आहे. यासोबतच देशातील कृषी क्षेत्राला गती देण्यासाठी सरकारच्या वतीनं कृषी उडान योजनेअंतर्गत नाशिक आणि पुणे विमानतळाचा समावेश झाला असून यामुळे राज्यातल्या बळीराजाला देशांतर्गत तसेच देशाच्या बाहेरही मोठी बाजारपेठ मिळू लागली आहे. कृषी उडान योजनेमुळे अनेक शेतकऱ्यांचा फायदा झाला असून या योजनेच्या अंतर्गत विमानसेवेचा वापर करून शेतमाल मोठ्या बाजारपेठांमध्ये नेण्याची सोय उपलब्ध झाली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगला भाव मिळतोय. खरं तर मोदी सरकारचा कार्यकाळ सुरू होऊन अवघे शंभर दिवस पूर्ण झाले आहेत. लवकरच महाराष्ट्राचा कानाकोपरा विमानसेवेने जोडला जाऊन राज्याने विकासाच्या आणखी मोठ्या भराऱ्या घ्याव्यात हे भाजप सरकारचं ध्येय आहे, असं केंद्र सरकारच्या वतीनं वारंवार सांगण्यात येतंय.